नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजचा जो आपला अरिवर्कचा क्लास आहे तर हा दहावा क्लास आहे आणि या अगोदर आपले नऊ क्लास पूर्ण झालेले आहे. तर नऊ क्लासमध्ये आपण पूर्ण बेसिक हँडवर्क जे आहे ते शिकलेलं आहोत आणि मलाही असं वाटतं तुम्हाला नक्कीच हे हँडवर्क जे आहे ते जमत असेल. जरी कुणाला जमत नसेल तर मला नक्की कमेंट करा असं मी तुम्हाला म्हटले होते कालच्या व्हिडिओमध्ये. तर अजूनही तुम्हाला जर जमत नसेल तर मला नक्की कमेंट करा, कारण आत्तापर्यंतचं आपलं बेसिक, आपल्याला जेवढं बेसिक हवं आहे तेवढं आपलं पूर्ण झालेलं आहे. म्हणजे हेच आपलं बघा, आता यापासून तुम्ही अगदी व्यवस्थित अशी डिझाईन बनवू शकता, बनवली तर खूपच सुंदर बनते. तर त्याच्यामुळे आपलं हँडवर्कचं हे बेसिक झालेलं आहे. दहा नऊ दिवसामध्ये आपलं हे बेसिक कंप्लीट झालेलं आहे. तर बघा, आपल्या पहिल्यापासून मी आत्तापर्यंत काय घेतलेलं आहे आपण अगोदर ते बघूया आणि नंतर हे बघा, इथे मी सिल्क थ्रेड घेतलेले आहे. यापासून आता डिझाईन कसं करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, मी तुम्हाला सगळ्यात सुरुवातीला आपल्या आरीवर्कचे जे सामान आहे ते कसं, कुठल्या क्वालिटीचं, त्याची नावे वगैरे सर्व सांगितलेले आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये देखील मी त्याच प्रकारे तुम्हाला बघा बेसिकसाठी लागणारं अरिवर्कचं जे सामान आहे, ठीक आहे, तर ते सांगितलं होतं. त्यानंतर मी तुम्हाला बघा स्टँड रिंग कशी जोडायची ते सांगितलं होतं, त्याची सविस्तर माहिती दिलेली आहे. त्यानंतर मी तुम्हाला हा चिकट टेप रिंगला कसा लावायचा आणि कपडा कसा जोडायचा याचीही डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर त्यानंतर बघा आपण नंतर आपलं जे हँडवर्क आहे त्याची सुरुवात केली होती. पहिल्या सुरुवातीच्या दिवशीच आपण बघा चेन स्टिच घेतली होती आपण, ठीक आहे. तर आपण आतापर्यंत हे जे स्टिच आहे याच्यामध्ये काय काय शिकलेलं आहोत ते बघूयात. तर बघा, आपली चेन स्टिच झालेली आहे, एक बॅक स्टिच तुम्ही तुमच्या कपड्यावरती बघून घ्या. मी अशा प्रकारे नावे पण लिहायला लावली होती तुम्हाला. तर बघा, मी बोलते की आपले ह्या स्टिच झालेले आहे की नाही ते तुम्ही सांगायचं आहे, ठीक आहे. म्हणजे जर कुठली राहिली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आतापर्यंत तरी आपलं सगळं झालेलं आहे, तरी देखील कुठली जर चुकून राहिली असेल तर मला नक्की सांगा. तर बघा, चेन स्टिच झालेली आहे, back stitch, web stitch, lazy daisy, French knot, running stitch, रोजचे दोन प्रकार झालेले आहेत आणि स्टेम स्टिच. त्यानंतर बघा आपले जे फ्रेंच नॉट आहे त्यात दोन प्रकार आहेत. त्यातील एका एका बघा, हे बघा, ही एक फ्रेंच not, त्याच्यामधले हे तीन प्रकार आणि ही दुसरी फ्रेंच not, त्याच्यातले हे तीन प्रकार, अशा प्रकारे, ठीक आहे. आणि गुलाबामध्ये हे दोन प्रकार मी दाखवलेले आहे तुम्हाला. आणि हा एक पानाचा प्रकार, तर हा आपल्या लिस्टमध्ये लिहिलेला नाही, तर हा एक पानाचा प्रकार आपण दाखवलेला आहे. तर बघा, अशा प्रकारे मी तुम्हाला नऊ नऊ मेन स्टिचेस नऊ दाखवलेले आहेत. बघा, तर नऊ ते दहा झालेल्या आहेत. आणि आता मी तुम्हाला हा जो सिल्क थ्रेड आहे हा सुईमध्ये घालून कशा प्रकारे डिझाईन करायचं हे मी तुम्हाला आज शिकवणार आहे.
त्या अगोदर बघा, तर आता ज्या कोणी ताई आपल्या चॅनलवरती नवीन आहेत आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नाही किंवा या अगोदरचे व्हिडिओ बघितलेले नाही आणि आताचा हा व्हिडिओ बघितलेला आहे किंवा भविष्यात जे येणारे व्हिडिओ आहे ते बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्या व्हिडिओला व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करायचं आहे. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे मी हा सिल्क थ्रेड घेतलेला आहे. तुम्हीही तुमच्या आवडीप्रमाणे कलर घेऊन यायचे आहेत. आपण याच्यापासून डिझाईन कसं करायचं आहे आणि हे कसं वापरायचं आहे डिझाईनमध्ये ते मी तुम्हाला अगदी सविस्तर म्हणजे अगदी सोपं करून सांगणार आहे. कारण हा जो सिल्क थ्रेड आहे मी तुम्हाला याच्या अगोदरही सांगितलेला आहे. याला कसं बघा याच्यावरती शाईन असते आणि बघा आता मी तरी बरेचसे ब्लाऊज बघितलेले आहे त्याच्यावरती हा जो डोली धागा आहे यानेच डिझाईन बनवलेला आहे. आणि बघा स्वेटरवरती तर हाच असतो, डिझाईनला हाच असतो स्वेटरवरती आणि जे आपले रेडीमेड ड्रेस असतात त्याच्यावरही हाच धागा असतो, डोली धागाच असतो. परंतु ब्लाऊजवरती कसं तर त्यासाठी हा आपण सिल्क थ्रेड वापरणार आहोत. तर चला मग वेळ न घालवता आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा अशा प्रकारे मी या सुईमध्ये हा धागा भरून घेतलेला आहे आणि आता हा किती भरलेला आहे ते मी तुम्हाला सांगते. बघा इकडच्या बाजूने हे सात आहे, इकडच्या बाजूने दोरे आणि इकडच्या बाजूने सात आहे. अशा प्रकारे मी हे डबल घेतलेलं आहे. बघा हे बघा अशा प्रकारे पूर्ण डबल घेतलेला आहे, म्हणजे या बाजूने सात आणि या बाजूने सात अशी पूर्ण गाठण मारून घेतलेली आहे इथे. हे बघा पूर्ण गाठ देऊन घेतलेली आहे, म्हणजे हे चौदा झालेले आहे. चौदा धाग्यांची इथे गाठ दिलेली आहे, बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. हे लक्षात घ्या, हे खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, चौदा धाग्यांची इथे गाठ मारून घेतलेली आहे आणि सुईमध्ये डबल करून घेतलेला आहे, म्हणजे इकडच्या बाजूने सात आणि इकडच्या बाजूने सात अशा प्रकारे. ठीक आहे, तर आता आपण डिझाईन बघूया. तर बघा अशा प्रकारे मी इथे छोटंसं डिझाईन काढून घेतलेलं आहे. तर आता आपण हे डिझाईन बनवून घेऊयात. तर हे बघा इथून मी अशा प्रकारे सुई घातली. बघा फक्त आपल्या फांद्या फांद्या बनवून घेते मी, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे डिझाईन बनवून घ्यायचं आहे. आणि हे बघा आता हा धागा करताना बघा पूर्ण असा प्लेन ओढून धरायचा आहे. बघा अशा प्रकारे पूर्ण असा ओढून एकदम असा सरळ धरायचा, म्हणजे काय होतं त्याच्यात गुतामत होत नाही. आणि हे बघा अशा प्रकारे मी खालच्या बाजूने अगदी सावकाश करायचं. इथे हा जो धागा आपण भरला सुईमध्ये तर अजिबात गडबड करायची नाही. हे बघा ह्या दोन बोटांमध्ये बघा मी अशा प्रकारे पकडलाय, म्हणजे अगदी व्यवस्थित आणि हळूवारपणे हा खाली जाईल. बघा अशा प्रकारे. ठीक आहे, त्यानंतर बघा आता इथे आपण हा जो धागा आहे काढलेला आहे आणि अगदी सावकाश बघा. ठीक आहे, अशा प्रकारे बघा अगदी सावकाश, अजिबात गुतामत होऊ देऊ नये. हे बघा अशा प्रकारे.
बघा आपल्याला सिल्क थ्रेडनी जर डिझाईन करायचं म्हणलं ना तर खूप हळुवारपणे करायचं असतं आणि त्याचे कसे आपण कितीही प्लेन केलं तरी हे बघा हे बघा असं उचकटल्यासारखं होतं बघा. तर त्याच्यासाठी हे धागे पूर्ण असे सारखे सारखे असे ओढत राहावं लागते, मग ते असं आपलं प्लेन येतं छान. ठीक आहे. त्यानंतर बघा हे बघा असंच आता आपण जेव्हा डोली धागा वापरत होतो तेव्हा असं करायची आपल्याला अजिबात गरज पडत नव्हती, परंतु इथे आपल्याला एकदम सारखे आपले धागे यायला हवे, त्यामुळे असंच आपल्याला अंगठ्याचा वापर जो आहे तो इथे अशा प्रकारे करायचा आहे. बघा हळूवारपणे खालच्या बाजूने पण आता अंगठा आपल्याला ह्या धाग्यांमध्ये गुंतवून घ्यायचा आहे, म्हणजे वरती सगळे धागे बरोबर येतात. बघा थोड्याशा अंतरावरती परत आपल्याला बॅक स्टिच घ्यायची आणि हे बघा हीच प्रोसेस आपल्याला आता सर्व डिझाईनसाठी, आता कुठलीही डिझाईन तुम्ही बनवताल बघा, गुलाबाचं फूल बनवा, पान बनवा, काहीही बनवा, तुम्हाला हीच हीच टीप जी आहे तिथे उपयोगी पडणार आहे, हेच तुम्ही तिथे फॉलो करायचं आहे. बघा तर अशाच प्रकारे तुम्ही आता कुठलंही डिझाईन सिल्क थ्रेडनी अशाच प्रकारे बनवायचं आहे. फक्त धागे जे आहे ते अगदी व्यवस्थित हे बघा अशा प्रकारे अलगद आहे. बघा अंगठा जो आहे त्याच्यामध्ये पूर्ण असे सरळ करून घ्यायचे, म्हणजे गुतामत होत नाही. आणि खालच्या बाजूने पण करताना तीच पद्धत आपल्याला वापरायची आहे. आपण आता हे बघा अशा प्रकारे सुईवरती घेतली की खालच्या बाजूने लगेच आपला जो गोल राऊंड तयार होतो ना त्यामध्ये आपले जे पूर्ण हाताचे बोटं आहेत ना ते गुंतवून घ्यायचे आणि त्या बोट बोटाने असं चाळत राहायचं. बघा मी तुम्हाला वरच्या बाजूने कसं करायचं ते दाखवते. तर हे बघा सुई अशा प्रकारे खाली घातली, ठीक आहे. आणि हे बघा आपले हे जे बोटं आहे ना अशा प्रकारे, ठीक आहे. हे बघा अशा प्रकारे इकडनं सुई, हे बघा इकडनं सुई ओढायची सोडायची, ओढायची सोडायची, तसंच आपण हे खाली वर खाली वर असं घेत घेत आपली पूर्ण सुई जी आहे ती अशा प्रकारे काढून घ्यायची. म्हणजे काय होतं त्याच्यामध्ये जास्त असं गुतामत होत नाही, नाहीतर लगेच गुतामत होते आणि आपला जो दोऱ्याचा बंडल आहे तो कधी संपतो ते कळतही नाही. ठीक आहे. तर बघा अशा प्रकारे मी हे पूर्ण डिझाईन बनवून घेते, आता घेणार आहे आणि ते छोटे छोटे फुलं काढणार आहे. तर ते फुलं काढतानाही मी तुम्हाला थोडंसं दाखवते. तर हे बघा अशा प्रकारे मी इथे संपूर्ण ह्या ज्या दांड्या आहे ह्या बनवून घेतलेल्या आहे आणि लेझी डेझी घेतलेली आहे. आता ज्या ताईंना अजून लेझी डेझी जमलेली नाही त्यांनी लक्ष लक्ष देऊन बघायचं आहे. तर हे बघा अशा प्रकारे इथून सुई घातली. बघा लेझी डेझीची ही पद्धत बघा, ज्यांना जमलेली नाही अजून लेझी डेझी त्यांच्यासाठी. तर हे बघा अशा प्रकारे, आणि सिल्क थ्रेडनी देखील लेझी डेझी कशी करायची ते पण बघून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे हे थोडंसं असं, आणि त्यानंतर हे बघा इथून आपल्याला सुई बाहेर काढायची. आपल्याला किती मोठं पान घ्यायचं आहे, किती मोठं करायचं आहे त्याचा अंदाज घेऊन सुई बाहेर काढायची आहे. आणि हे बघा अशा प्रकारे पॅक करून घ्यायचं आहे. ठीक आहे. आणि डोक्यावरून सुई खाली घालायची बघा अशा प्रकारे. ठीक आहे. अशा प्रकारे आपल्याला इथे लेझी डेझीचे पानं बनवून घ्यायचे आहेत.
तर हे बघा अगदी सोपं आहे. ज्यांना लेझी डेझी जमलेली नाही त्यांनी परत करून बघा, नक्कीच जमेल. तर हे बघा अशा प्रकारे ही लेझी डेझी आपल्याला बनवायची आहे. तर बघा आता ले लेझी डेझी जी आहे आपण ती पाना स्वरूपात बघितली होती, आपण याचं पान बघितलं होतं आणि फूल पण फूल बघितलं होतं, सॉरी फूल बघितलं होतं. तर आता पानाच्या स्वरूपात दाखवते मी. तर अशा प्रकारे आपण प्रत्येक नॉटचं वेगवेगळं बनवू शकतो. ज्या स्टेमसाठी आहे, ज्या दांड्या फांद्या त्याच्यासाठी आहे तर त्याच्यासाठी वापरायच्या. आणि हे बघा आता हे बाकीच्या जे आहेत त्यांच्यापासून आपण पानं फुलं बनवू शकतो. तर अशा प्रकारे मी बरंचसं तुम्हाला आपलं जे हँडवर्क आहे ते आपलं झालेलं आहे. आणि हे बघा अशा प्रकारे ही लेझी डेझी देखील आपली कंप्लीट झालेली आहे. अशी मी एका फांदीला चार चार पाच पाच पानं घेतलेली आहेत. बघा आता आपल्या आवडीप्रमाणे किती पानं बसतील ते लक्षात घ्यायचं आणि तेवढी पानं बसवायचे. तर बघा अशा प्रकारे आता इथे एक शेवटीचं पान घेते मी. बघा कारण इथे मी फूल घेणार नाही, इथे फक्त पानाचीच ही फांदी फक्त पानाने बनव बनवलेली आहे. बघा खालच्या बाजूने हा धा ह्या धाग्याची गाठ मारून आणि त्यानंतर कट करून घ्यायचा आहे. तर हे बघा अशा प्रकारे इथं पानं तयार करून घेतलेत मी. बघा तर हे लेझी डेझीचे पानं तयार करून घेतले आणि त्यानंतर बघा हे फ्रेंच नॉटचे मी इथे अशा प्रकारे फ्लावर बनवून घेतले. तर हे बघा मी तुम्हाला आता फ्रेंच नॉटचं म्हणजे हे बघा आता सिल्क थ्रेड आहे आणि सिल्क थ्रेडपासून फ्रेंच not कसं बनवायचं ते ते देखील इथे दाखवते. तर बघा अशा प्रकारे पूर्ण धागा असा वरती काढून घ्यायचा आणि पूर्ण असं हे प्लेन बघा आता इथे हे खूप फ्रेंच not बनवताना इथे पण आपल्याला खूप हे बघा अशा प्रकारे हे आणि ह्या ह्या बोटामध्ये हा आपला धागा जो आहे तो असा पॅक पकडून ठेवायचा, कारण आता हा आपला डोली धागा नाही आहे, हा सिल्क थ्रेड आहे, त्याच्यामुळे अशा प्रकारे हा पकडून ठेवायचा आणि हे आपले लगेच इकडे या बोटांमध्ये पकडून ठेवायचे, म्हणजे याच्या हे बघा अशा प्रकारे आणि सुई खाली घालून खालच्या बाजूने काढून हे बघा अशा प्रकारे हे टाईट करून घ्यायचं. हे बघा अशा प्रकारे, तेव्हा याची फ्रेंच not बनते. तुम्ही अगोदर अशा साध्या पद्धतीने करून बघा, अजिबात जमत नाही. अशा प्रकारेच आपल्याला ही फ्रेंच not तयार करावं लागते. बघा हे बघा आणि ह्या बोटाने पण आपल्याला ते दाबून धरायचं आणि वरच्या बोटाने हा जो धागा आहे आता छोटा राहिलेला आहे, मोठा राहिला की खूप उंच हात घेऊन अशा प्रकारे हे पूर्ण करून घ्यावं लागतं. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे इथे मी आता राहिलेलं फ्रेंच not भरून घेते. धागा छोटा आहे त्याच्यामुळे आता इथे जास्त फ्रेंच not होणार नाही. बघा तर बघा याच्यामध्ये मी तुम्हाला सिल्क थ्रेडनी डेझी कशी बनवायची आणि फ्रेंच not कशी बनवायची बरंचसं सांगितलेलं आहे. तर अशाच प्रकारे सर्व जे आता हे डिझाईन हे डिझाईन हे गुलाब वगैरे हे सर्व अशाच प्रकारे करायचं आहे. फक्त धाग्याची काळजी घ्यायची आहे. आता कुठलंही डिझाईन बनवताना हीच पद्धत आपल्याला वापरायची आहे. तर हे बघा अशा प्रकारे मी तुम्हाला इथे हे बघा आता आपलं जे सिल्क थ्रेड आहे त्याचं डिझाईन कसं बनवायचं आहे त्याची मी तुम्हाला इथे सविस्तर माहिती दिलेली आहे. तर बघा इथे मी तुम्हाला लेझी डेझी आणि फ्रेंच not हे आपलं सिल्क थ्रेडनी कसं बनवायचं आहे त्याच प्रकारे हे बाकीचं डिझाईनही बनवायचं आहे. तर याची सविस्तर माहिती दिलेली आहे आणि नक्की तुम्हाला हे कळालं असेल की सिल्क थ्रेड कसा वापरायचा आहे. म्हणजे आपल्या आपले जे हे बोटं आहेत ना याच्यावरतीच ते पूर्ण फिरवायचं आहे, ह्याच बोटाचा आपल्याला वापर करायचा. इथे कसं आपल्याला काही गरज नव्हती, आपलं असं असं केलं की असं घातलं की झालं, परंतु इथं वेगवेगळा धागा असतो त्यामुळे अगदी सावकाश आणि आपल्याला स्टेप बाय स्टेप हळूहळू करायचं आहे. ठीक आहे, इथं एवढी एक गोष्ट जर लक्षात घेतली तर अगदी सुंदर असं डिझाईन बनतं. तर बघा मी अशा प्रकारे हे थोडंसं आपलं छोटंसं डिझाईन बनवून तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि बघा इथे पानं फांदी आणि इथे अशा प्रकारे मी फुलं बनवलेले आहे. तर तुम्हाला नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला नक्कीच हे सिल्क थ्रेड कसा वापरायचा हे कळालं असेल आणि तुम्ही नक्कीच अशा प्रकारे डिझाईन बनवताल आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की तुमचं डिझाईन कसं झालं, तुम्ही सिल्क थ्रेड तुम्हाला कसं वापरता आलाय हे मला नक्की कमेंटमध्ये कमेंट करून कळवा. आणि नवीन जर असाल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तेही आता अरिवर्कसोबत, कारण आपलं हे बघा पूर्ण झालेलं आहे हँडवर्क. तर आता आपण करणार आहोत अरिवर्कची सुरुवात. उद्याचा जो व्हिडिओ येणार आहे तो अरिवर्कचा असणार आहे. याच्यावरती जर काही तुमचे प्रश्न असतील तर नक्की सांगा, मी तुम्हाला ते प्रश्न जे आहे ते आपलं अरिवर्क चालू असतानाही त्याचे उत्तरं मी तुम्हाला सांगेल. ठीक आहे, त्याचबरोबर कुणाच्या प्रश्नाचं जर उत्तर राहिलं असेल, कुणाची कमेंट जर चुकून राहिली असेल तर मला परत कमेंट करा, म्हणजे मी परत त्याचं उत्तर तुम्हाला सांगेल. तर अशा प्रकारे चला मग परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.